नमस्कार मंडळी, तर आज आमची दिवसाची सुरुवात अशी झालेली आहे की अंश लवकर उठलेला आहे आणि मस्ती करत, म्हणजे मस्ती नाही करत आहे, छानपैकी तो एकटाच खेळायला लागलेला आहे. सकाळी मस्ती करून झाली ऑलरेडी, है ना कियू? हा मस्ती तू नाही मस्ती करत कियू? नाही करत. तू कुठे चालला? बाहेर चालला? ओके. आता इथे आई
काय
काय करता? झालं की नाही भांडी?
झाली झाली.
चला, नाश्ता केला तुम्ही?
हो, झाला नाश्ता मग.
आईंचा नाश्ता लवकर झालाय कारण त्याला लवकर उठतात. त्यांचं सगळं आवरून मग इथे आम्हाला चहा बनवून ठेवलेला आहे त्यांनी. चपात्या पण केल्यात त्यांनीच. चरणची चालली आंघोळ. तर आता आम्ही बसतो नाश्ता करायला. चरणची वाट बघतीये मी. चरण आल्यावरती आम्ही सर्वजण नाश्ता करू. कियांश हाय कर.
हाय.
अरे अरे चरण आवर ना पटकन, तुझ्यासाठी थांबली मी नाश्ता करायची. तेव्हा उठले मी.
नाश्त्याला काय?
किती लवकर उठले मी माहितीये का तुला? सहा साडेसहा वाजता उठलेली आहे मी.
अरे नाश्त्याला काय आहे काय पण आज स्पेशल?
आईला लय हसा. सहा साडेसहाला
बघायच नको.
त्यांना पटलंय.
नाश्त्याला नाश्त्याला काय आहे?
ठीक आहे.
नाश्ता नाही, चपाती, भाजी, चिवडा, खरडा.
काय म्हणलं आज मटन बिटनचा बेत ठेवला तर बरं होईल.
मटन बिटन दुपारी करायचं, दुपारी खायचं मटन.
काय बोलतो घेऊ? मटन मटन
नाश्त्याला मटन खातात का?
नवीन प्रॉन्स आणि फिश आणि आज mutton mutton give hi fi ये
mutton mutton दुपारी दुपारी करायचं.
काय खाणार तुम्ही?
ये
काय खाणार आज? काय बनवायचं?
चपाती, दूध चपाती.
मटन
थांब ना. ए सोनू, काय बनवणार आहे आज? काय बनवायचंय?
मटन मट दुपारी मटन.
मटन?
हा,
अरे बापरे, कसं मटन खातो तू?
कसं खाणार?
नम नम.
नाम नाम. अरे वा, मटन खाणार की यू?
दुपारी मटन,
आजचा बेत मटणाचा बेत बाबा.
काय बनवणार तुम्ही आज?
दुपारी मटन.
मटन बनवायचंय. कोळंबी घेऊन आणले ती.
आता दुपारी आता फ्राय करायची कोळंबी फ्राय, संध्याकाळी मटन.
बर, मटन काय काय मटन ठीक आहे.
Fish fish.
तर चला आता सध्या तरी आपण चहा चपाती घेऊया खाऊन.
चला बाबा, भुका लागल्या, भुका लागल्या.
भूक लागली मला. फिश पण पाहिजे ना तुला? अरे बापरे, फिश पण पाहिजे. ओके मंडळी, या नाश्ता करायला. हे बघा, असा आहे आमचा नाश्ता. इथं खरडा घेतलाय, थोडंसं कारलं आणि चपाती, हो, आणि चहा. हा नाश्ता आहे ना, हा कॉम्बिनेशन एकदम भारी लागतं. तिखट तिखटच लागतं तोंड करायला. आणि हे चरणचा नाश्ता सेम, त्याला चपाती आणि चिवडा.
हा बिलू
हम्म हम्म चहा चिवडा ठीक आहे.
चहा चिवडा.
कियांश पण चहा मागतोय प्यायला, नका देऊ त्याला जास्त.
थोडासा.
तर नाश्ता आम्ही करून घेतो. एका ठिकाणी बाहेर जायचंय आज, तिथे तुम्हाला मी पुन्हा एक व्हिडिओ दाखवते कुठे जाणार आहे आम्ही.
चला.
चला.